नमस्कार मित्रांनो, तर बघा, ग्रामपंचायती संदर्भात एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा राज्य शासनाने घेतलेला आहे. दिनांक आपण पाहिलं तर 23 जानेवारी 2026ला एक ग्रामपंचायती संदर्भात एक GR शासनाने काढला होता आणि त्या GRच्या माध्यमातून ग्रामपंचायतीला ज्या ग्रामपंचायतीच्या 28 फेब्रुवारी 2026च्या अगोदर ज्या काही ग्रामपंचायतीचा कार्यकाल पूर्ण होणार आहे तर अशा ग्रामपंचायतीवर प्रशासक नेमण्यासाठी शासनाने मंजुरी दिलेली होती. आता त्यावेळेस काय झालं की सरपंच परिषदेने काय केलं, याच्यामध्ये न्यायालयामध्ये हा वाद नेला आणि त्यानुसार न्यायालयाने देखील याच्यावरती ताशेरे ओढले होते आणि कोणत्याही ग्रामपंचायतीचा जर कार्यकाल संपला तर त्या ठिकाणी लोकशाही जिवंत राहिली पाहिजे आणि त्यानुसार निवडणुका घेतल्या पाहिजे, किंवा जर तसं नाही झालं तर जे काय सरपंच परिषदेची अशी मागणी होती की त्या ठिकाणी सरपंचाला तुम्ही प्रशासक म्हणून नेमा आणि अगदी त्यानुसार दिनांक 21 फेब्रुवारी 2026 रोजी राज्य शासनाने एक अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक काढलेलं आहे, म्हणजे ग्रामविकास विभागाने. आणि त्यानुसार बघा, ज्या ग्रामपंचायती म्हणजे 28 फेब्रुवारी 2026 पर्यंत ज्या ग्रामपंचायतीचा कार्यकाल पूर्ण होणार आहे तर त्या ठिकाणी सरपंच यांनाच प्रशासक म्हणून नेमण्यासाठी त्या ठिकाणी तरतूद केलेली आहे. आता आपण पाहिलं तर यांची नेमणूक साधारणतः 6 महिन्यासाठी केलेली आहे किंवा त्या ग्रामपंचायतीमध्ये नवीन बॉडी जोपर्यंत स्थापन होत नाही तोपर्यंत हे जे सरपंच आहेत ते प्रशासक म्हणून या ठिकाणी कारभार पाहणार आहेत. याच्यामुळे आपण पाहिलं तर या ठिकाणी बघा, सरपंच परिषदेने जो काय त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीने लढा दिलेला होता. त्यांचं म्हणणं एवढंच होतं की तुम्ही एकतर वेळेमध्ये त्या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या ज्या काही निवडणूक आहेत ते वेळेमध्ये घ्या, कारण लोकशाही जिवंत राहिले पाहिजे. आणि दुसरं त्यांनी असं सांगितलं की जर वेळेनुसार घ्यायचे नसतील तर सरपंच किंवा ते काय बॉडी असेल तर यांनाच तुम्ही प्रशासक म्हणून नेमा. आणि यासाठी त्यांनी वेगवेगळ्या राज्याचे दाखले देखील दिलेले होते आणि याचा सर्व सारासार विचार करून कोर्टाने देखील यासंबंधी सरकारवर ताशेरे ओढले होते आणि अगदी त्यानुसारच 21 फेब्रुवारी 2026ला एक राज्य शासनाने GR काढलेला आहे, ग्रामविकास विभागाने एक परिपत्रक काढलेलं आहे आणि 23 जानेवारीचं जे काही परिपत्रक आहे ते आता रद्द केलेलं आहे आणि 21 फेब्रुवारी 2026ला जे काही नवीन परिपत्रक काढलेलं आहे त्यानुसार सरपंच हेच ग्रामपंचायतीचे प्रशासक म्हणून यापुढे नेमले जाणार आहे. धन्यवाद.